Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मी पहिल्यांदाच हा टोमॅटोचा प्लॉट करतोय. मला एकदम फर्स्ट क्लास रिझल्ट मिळालेला आहे त्याचा. की एकदम माझं मला तर काही अनुभव नसताना मी केलेलं आहे, त्याच्यातून मला तर स समाधान आहे बाबा ह्याच्यामध्ये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी अनिल भापकर, खराडवाडीमध्ये आपले आउटलेट आहे. आज आपण तुकाराम खराडे साहेब यांना आज आपण टोमॅटोला आपले रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट दिलेले आहेत. तर त्यांच्याकडून प- प्रतिक्रिया जाणून घेऊ की आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला. नमस्कार.
हां नमस्कार, मी तुकाराम भाऊसाहेब खराडे, राहणार खराडेवाडी. मी पहिल्यांदाच हा टोमॅटोचा प्लॉट करतोय. मी एम एस सी बीमधून रिटायर झाल्यानंतर पहिले शेती करायला लागलो. मला शेतीतला काही अनुभव नव्हता. मी पहिल्यांदा टोमॅटो लावलो. अनिल भापकर यांच्याकडून सगळं मटेरियल हे आज जे लागणारं औषध वगैरे सगळं मी आत्तापर्यंत घेतलेलं आहे. मला एकदम फर्स्ट क्लास रिझल्ट मिळालेला आहे त्याचा. हे टोमॅटोचा माझा हा प्लॉट आहे. पावसामुळे थोडासा नुकसान झालं होतं, परंतु नंतर औषध वगैरे वापर केल्यानंतर मला एकदम छान वाटतं. हे एक मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही रामा ॲग्रोचं प्रॉडक्ट वापरा, त्याचा रिझल्ट फार छान आहे.
तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला टोमॅटोची लागण केली अं, त्याच्यानंतर काय अनुभव आला, म्हणजे कसं कसं काय बुवा शेतीविषयी, म्हणजे आता पहिलाच प्लॉट आहे तर तुमचं कसं मानसिकता काय होती, वा शेती सोपी आहे अवघड आहे काय वाटतं
हां, हां, नाही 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 केलं तर कष्ट केलं तर त्याला हे आहे, उत्पन्न चांगलं आहे. म्हणजे त्यांनी कष्टाची तयारी, टॅलेंट स्वीकारलं पाहिजे प्रत्येका शेतकऱ्यांनी. काय येत नाही आपल्याला, हे मला तरी काही यातला अनुभव नव्हता. काही लोक म्हणले मंचिंग पेपरवर करा, अमुक करा. मी पहिलीच वेळ असल्यामुळं काही केलेलं नाही मंचिंग पेपरवर. पहिलं म्हणलं चॅलेंज स्वीकारायचं, आपल्याला येतं आहे का पाहायचं. मी हे सुरुवातीचा माझा पहिलाच प्लॉट आहे, मी त्याप्रमाणे केलेला आहे.
तुम्हाला ह्या चॅलेंजमध्ये जे Rama Agrotech Company आहे त्याची उत्पादनाची साथ कशी भेटली, म्हणजे काय
हां, मला एकदम उत्तम प्रकार. मला त्यांच्या अनिल भापकर यांच्याकडून प्रत्येक वेळी ते सर साईटवर व्हिजिट करतात, दोन दिवसाला येतात, सांगतात हे औषध घ्या, ते औषध घ्या, अमुक करा, तमुक करा. मी मी तरी तर राहत नसतो, मी जाऊन येऊन करतो पुण्यावरून, पण तरीसुद्धा त्यांचं मार्गदर्शन फार उत्तम आहे.
रामा ॲग्रोटेकची कुठली कुठली उत्पादनं तुम्ही वापरता?
रूट मॅजिक एक वापरलेले,
बायोसमृद्धी,
बाय
बायोसमृद्धी एक वापरलेले आणि रामाचं स्टीम ग्रो रामाचं, हो ते सगळं सगळं मटेरियल मी आत्तापर्यंत तीन ते चार वेळा ह्याचं केलेलं वापर केलेला आहे.
स्टीम ग्रो रामागुरु, स्टीम ग्रो रामागुरु,
आज मी जे करणार आहे समृद्धी, काय समृद्धीचं
बाय
बायोसमृद्धी तरकारीपेक्षा
बायोसमृद्धीचं मी आज हे देणार आहे, पाण्यामधून देणार आहे त्यांना असं.
परत भरपूर मार्केटला कंपन्या आहेत, ह्या कंपन्या त्या आणि ह्या कंपन्यात तुम्हाला काय म्हणजे फरक काय जाणवतो?
हां, पहिली वेळ आहे, मला एकदम उत्तम हे मिळालं आहे, ह्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे व ते रिझल्ट बी चांगले आहेत मला. त्यामुळं मी हां औषध मारल्यानंतर मला लगेच इफेक्ट जाणवलं, चांगलं औषध आहे हे, त्याच्यामुळं मला हे हे काहीच नाही, औषध एकदम फर्स्ट क्लास आहे.
नाही नाही मग औषध मारल्यानंतर तुम्हाला काय म्हणजे
मला रिझल्टही चांगले मिळालेले त्याचे.
अशी जर औषधं किंवा अशा कंपन्या रामा ॲग्रोटेक सारख्या जर कंपन्या शेतकऱ्यांच्या साथीला असतील तर शेती अवघड जाईल का?
हां, नाही नाही एकदम सोपी शेती करायलाच पाहिजे लोकांनी. ते लोक म्हणतात मला जमत नाही अमुक नाही, तसं काही नाही, शेती करायला पाहिजे लोकांनी. कारण हे कसं आहे माहिती आहे का की एकदा माझं मला तर काही अनुभव नसताना मी केलेलं आहे, त्याच्यातून मला तर स समाधान आहे बाबा ह्याच्यामध्ये की चांगल्या पद्धतीने हे करू शकतो आपण. पुढच्या वर्षी मी यापेक्षा वेगळ्या पद्धतीने यांचंच प्रॉडक्ट वापरणार आणि रामा ॲग्रोचंच प्रॉडक्ट वापरणार आणि चांगल्या प्रकारे करणार.
औषधाबरोबर मार्गदर्शन कसं असतं रामा ॲग्रोटेक?
एकदम उत्तम आहे मार्गदर्शन रामा ॲग्रोचं, त्यांचं अनिल भापकरांचं मार्गदर्शन उत्तम आहे. दो एका दिवसाआड येतात ते मला सांगतात की हे करा. आता मग ह्यानंतर माझं सीताफळासाठी सुद्धा मी त्यांचं मार्गदर्शन घेणार आहे. माझा पेरूचा बाग आहे, पेरूच्या बागेला सुद्धा मी त्यांचं मार्गदर्शन घेणार आहे. लिंबाची बाग आहे, लिंबाच्या बागेलाही मी मार्गदर्शन घेणार आहे त्यांचं. हे टोमॅटोचा पहिला प्रयोग आहे माझा, यात त्यांनी मला एक शंभर टक्के यशस्वी झालेलो आहे मी ह्याच्यामध्ये.
म्हणजे असं पूर्ण तुमचं काहीतरी चालत की उपटून टाकायचं किंवा मोड,
नाही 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 तसं होतं, परिस्थिती तशी झालीच होती, पावसामुळं फारच खराब झालेलं होतं. हे ते हां प्रॉडक्ट वापरा तुम्ही.
त्यांना आल्यानंतर त्यांना म्हणलं की आपलं रामा ॲग्रोटेकचे जे प्रोडक्ट आहेत ते एकदा त्याला वापरा, मग मला रिझल्ट सांगा की काय होतंय.
हां हां नाही नाही झाली होती परिस्थिती तशी, पावसाने फारच रोपांची रो रोगराई वगैरे ही झालेली होती.
मग त्यांना दिल्यानंतर
पण आता पाहिल्यानंतर आता समाधान की ज बाग प्लॉट भरून आल्यासारखं वाटतो आता. आता काही अडचण नाही वाटत त्याच्यात.
तुम्हाला समाधान वाटतं रामा रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवर?
समाधान आहे मला ह्यामध्ये, समाधान रामा समाधान आहे. रामा ॲग्रोचं मटेरियल वापरल्यानंतर, प्रॉडक्ट वापरल्यानंतर समाधान आहे, उत्तम रिझल्ट आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी हे प्रॉडक्ट अवश्य वापरावं.
आळीसाठी जे तुम्हाला लोहा किंग दिलं तर त्याचा रिझल्ट कसा वाटला?
लगेच इफेक्ट. पहिल्यांदा काय मला ते गेल्या ह्याच्यात मा औषध मारलेलं नव्हतं, त्याला आळी पडली, पण नंतर जे मग औषध मारले त्यानंतर अजिबात त्याला हे नाही, आळी
त्याच्या अगोदर कुठला बाहेरच्या औषधाचा प्रयोग केला का आळीसाठी तुम्ही?
नाही केलेलं मी, नाही नाही एकदम उत्तम आहे.
लॉकिंग कसं वाटतं तुम्हाला? आळी किती वेळ?
आळीसाठी कसं वाटलं?
आळीसाठी एकदम. त्यानंतर आळीचा इफेक्ट झालाच नाही ना, आळी आली पडलेलीच नाही. आज सुद्धा मी मारणार आहे ते हे रूट
हा हा हे दिलं त्यांना. आज आपण त्यांना एक निमकरंज आणि घटमुट निमचा स्प्रे दिला आज, ते आज स्प्रे घेणार आहेत ते.
ते आज आज मी करणार आहे त्याचा तो प्रयोग, आज तो घेणार आहे मी स्प्रे.
दिलखुलास गप्पा मला ते माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, thank you. चालेल चालेल.